News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
27 जुलै 2025 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचा भव्य लोकार्पण सोहळा सायंकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आला असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रमुख उपस्थिती निश्चित झाली आहे. या ऐतिहासिक क्षणासाठी अहिल्यानगर सज्ज होत असतानाच पुतळा समितीनं ठणकावून सांगितलंय, या सोहळ्यावरून आता फक्त अधिकृत समितीचंच वक्तव्य ग्राह्य धरलं जाईल. कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा आमदार संग्रामभैया जगताप यांच्या उपस्थितीत येत्या 19 जुलै रोजी पत्रकार परिषदेत अधिकृतपणे जाहीर होणार आहे. समितीने स्पष्ट इशारा दिला आहे की पुतळा, कार्यक्रम किंवा लोकार्पणाच्या संदर्भात कोणत्याही बाह्य व्यक्तीने निवेदन, चर्चा अथवा राजकीय स्टंट करू नये. फक्त अधिकृत समितीच बोलणार आणि निर्णय घेणार, हेच आता अंतिम. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
Babasaheb Ambedkar यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी या शहरामध्ये जी गठीत पुतळा समिती होती, माननीय आमदार संग्रामभैया जगताप यांनी केलेल्या मागणीनुसार येणाऱ्या रविवारी 27 जुलै रोजी या पुतळ्याचं आपण लोकार्पणाचा कार्यक्रम घेत आहोत.
जी पूर्ण आकृती पुतळ्याची अधिकृत समिती आहे व सर्व समाज बांधव, महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांच्या वतीने आज इथं एक बैठक आयोजित केली होती अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्याचा जो संभ्रम निर्माण झाला होता की नेमकी तारीख काय आहे, त्यात उभी फूट पडली, तर आज तुम्ही सर्व पाहिलं, मी तुमच्या माध्यमातून पण हे आवाहन करतो की समाजामध्ये चार लोक म्हणजे समाज नाही, समाज पूर्ण या ठिकाणी उपलब्ध आहे, कोणती उभी फूट पडलेली नाही, फूट पडलेली नाही. तुम्ही पण त्या प्रकारच्या कोणत्याही बातम्या प्रसारित करण्यात यावं नाही अशी मी विनंती करतो. व या ठिकाणी आयुक्त साहेबांनी जी आम्ही मागणी केली होती की जो नामांतराचा दिवस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचा, त्या तारखेला पुतळ्याचं अनावरण व्हावं, त्या आयुक्त साहेबांनी मान्य केलं, तसं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलं. आम्ही त्यानिमित्त आमदार साहेब संग्रामभाई जगताप व त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या अजितदादा असतील, सर्व भीम आपल्या चळवळीचे नेते असतील, सर्वांचं आम्ही त्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वागत करून सर्वांच्या माध्यमातून आपल्याला हे सर्व समाजाला, महाराष्ट्रातील पूर्ण जनतेला आवाहन करतो की 27 तारखेला 6 वाजता त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.